नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कैरीचा सीझन चालू झालेला आहे. कच्च्या कैरीपासून आज आपण साखर आंबा किंवा यालाच मुरांबा असे म्हणतात तो बनवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे. या पद्धतीने केलेला साखर आंबा अतिशय छान, टेस्टी, आंबट गोड चवीचा, भरपूर दिवस टिकणारा, रसरशीत असा आपला साखर आंबा तयार होतो. जामपेक्षा पौष्टिक, करायला सोपा आणि कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता आपण हा साखर आंबा बनवणार आहे बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक किलो पक्की कैरी घेतलेली आहे आणि ती दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ही स्वच्छ धुवून आपण कोरड्या कापडाने पुसून घेणार आहे. आणि साखर आंबा बनवण्यासाठी राजापुरी, केशर, तोतापुरी किंवा कोणतीही जास्त गर असणारी, केशर कमी असणारी आणि आंबट कमी असणारी कैरी वापरायची आहे. कैरी कमी आंबट असल्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण कमी घालावं लागतं. जर कैरी आंबट असेल तर साखर जास्त वापरावी लागते. यासाठी कमी आंबट असलेलीच कैरी साखर आंब्यासाठी वापरायची आहे. बघा, तुम्ही इथं पाहू शकता मी कैरी स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि देठाकडची साईड काढून घ्यायची आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने मी सर्व कैऱ्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता ते आपण कट करून घेऊया. साखर आंबा बनवताना कडक कैरी वापरायची आहे, म्हणजे अगदी छान आपला साखर आंबा तयार होतो आणि पाखामध्ये कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या विरघळल्या जात नाहीत. आणि यासाठी ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या थोड्याशा मोठ्याच करायच्या आहेत. मग या पद्धतीने साधारण एक इंच आकाराच्या कैरीच्या फोडी मी इथं कडून करून घेतलेल्या आहेत. आणि आंब्याची सर्व साल काढायची आहे. जर साल राहिली तर त्यात थोड्या साखर आंब्यामध्ये काळसर फोडी दिसतात. आता गॅसवरती एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहेत. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ह्या सर्व फोडे घालून घ्यायचे आहेत. आणि इथं आपल्याला जास्त शिजवायचं नाही, तर फक्त एक उकळी आली की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं करायचं आहे. बघा, इथं आपल्या या कैरीला उकळी आलेला आहे. मी गॅस बंद करून एका भांड्यामध्ये चाळणी ठेवून त्यामध्ये पाण्याला उकळी आलेल्या कैरी चाळणीमध्ये ओतून घेतलेला आहे. आणि त्यामधून जे पाणी निघतं ते ओतून न देता त्याचा थंड करून त्याचा सरबत बनवू शकतो आपण. आता ह्या फोडी मी एका कढईमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेल्या आहेत. कैरी थंड झाली की त्यामध्ये मी साखर घालून घेतलेली आहे. आता ह्या एक किलो कैरीच्या साधारण साडेसातशे ग्रॅम फोडी झालत्या, तर मी त्यामध्ये आठशे ग्रॅम साखर घालून एक पंधरा मिनिट मिक्स करून ठेवलं होतं. पंधरा मिनिटानंतर छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवून लो गॅसवरतीच ठेवणार आहे सुरुवातीला आणि हलवून घेऊया. त्यामध्ये मी आता थोडंसं केशर घालणार आहे. केशरमुळे साखर आंब्याला कलर आणि टेस्ट खूप छान येते. केशर घालणं ऑप्शनल आहे.
जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला एक उकळी आले आहे. आणि साखर आंबा बनवताना शक्यतो जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, म्हणजे तो खाली चिटकत नाही आहे. तर छान असे ह्याला उकळी आलेले आहे. आपल्याला मधून अधून सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली चिटकलं जात नाही. हा साखर आंबा बनवत असताना मी पाक न करता अगदीच त्याच ह्याच्यामध्ये साखर आंबा फोडींमध्ये आंब्याच्या साखर घालून त्या पाण्यामध्येच साखर आंबा बनवलेला आहे. याला आता पाणी सुटलेलं आहे. आता पंधरा मिनिट असंच मी बारीक गॅसवरती आटवत ठेवलं होतं. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी छान यातलं पाणी आटत आलेलं आहे. थोडंसं पाणी आहे, आणखीन आपण पाच मिनटं गॅसवरती हे आटवून घेऊया. म्हणजे साखर साखर आंब्यातलं सग सगळं पाणी आटलं म्हणजे तो बरेच दिवस टिकतो आणि खराब होत नाही. असाच मी आणखीन पाच मिनिट गॅस बारीक गॅसवरतीच ठेवणार आहे. आता यामध्ये चार ते पाच विलायचीची जाडसर पूड करून मी यामध्ये घालणार आहे. विलायची शक्यतो शेवटीच घालायची आहे, कारण त्याचा वास आणि टेस्ट शेवटपर्यंत राहते. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा तुम्ही पाहू शकता अतिशय छान मस्त असा इथं साखर आंबा आपला तयार झालेला आहे. थोडासा जरी इथं आपल्याला पातळ वाटत असला तरी थंड झाल्यानंतर तो छान घट्ट असा जामसारखा आपला साखर आंबा तयार होतो. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून हे पूर्ण थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय छान अगदी जामसारखा साखर आंबा आपला इथं तयार झालेला आहे. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता अतिशय सुंदर अगदी रसरशीत खूप सोप्या पद्धतीने साखर आंबा आपला तयार झालेला आहे. पाहता क्षणी खावासा वाटणारा, बनवायला खूप सोपा असणारा आणि बरेच दिवस टिकणारा आंबट गोड चवीचा अतिशय सुंदर साखर आंबा आपला इथं तयार झालेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, नक्की बनवा. या thank you.